हा कर या ना कर, हा कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी किरण. असं गाणं एका मी गुणगुणलं. आणि दुसऱ्या दिवशी भजन बघायला गेलो. भजन बघून आल्यानंतर परत हेच गाणं मी म्हणलं, जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हा कर या ना कर, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण, जादू तू है मेरी किरण. त्यानंतर एक दिवस चंद्रा पिक्चर बघायला गेलो. कुठला चंद्रा? चंद्रमुखी. तो पिक्चर बघून आलो महिन्याभरानंतर आणि परत ते मग चंद्रमुखीचं थोडंसं डोक्यात होतं, जादू तेरी नजर ग बाई आणि खुशबू तेरा बदन ग, आणि जादू तेरी नजर ग बाई, खुशबू तेरा बदन ग, तू हा कर या ना कर बाई, तूच माझी किरण ग. आणि मागच्या आठवड्यात एका लग्नाला गेलो होतो. जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण. धन्यवाद.